छत्रपती शिवाजी विद्यापीठ येथे माजी सैनिक सुरक्षा रक्षक अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी विद्यापीठ समोर विविध मागण्यांसाठी उपोषणाचा सतरावा दिवस असून यांच्याकडे शिवाजी विद्यापीठ आणि प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे, असे स्वराज्य रयत हितसेनेचे माननीय श्री चंद्रशेखर म्हस्के यांनी सांगितले. या शिष्टमंडळाच्या वतीने गेले सतरा दिवस झाले तरी पण माजी सैनिक आणि सुरक्षा रक्षक यांना न्याय मिळालाच नाही. त्यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी व माजी सैनिक सुरक्षा रक्षक यांना न्याय मिळावा यासाठी Madhukar Patil, Ravi Jadhav, captain A P Kamble, माजी सैनिक आनंदा धनवडे, सौ सुरेखा सुतार, सदाशिव कोरवी, शिवाजी खामकर, विश्वास डवरी, शंकर खोत, शंकर कागले यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण चालू आहे. माजी सैनिक सुरक्षा रक्षक सेवा पुस्तक सातवा वेतन आयोगाने वेतन निश्चितच केले नाही व ते निश्चित करावे व आम्हाला न्याय मिळावा या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही असे शिष्टमंडळाने सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.
चंद्रशेखर श्रीराम मस्के, Kolhapur उत्तर विधानसभा अपक्ष उमेदवार. आज हे माजी सैनिकांच्या एकवीस एकवीस सैनिकांच्या काय मागण्या आहे, त्या मागण्यासाठी आज आठ सतरावा दिवस आहे उपोषणाला बसल्या. ह्यांचं योगदान देश स्वतंत्र करण्यासाठी, बॉर्डरवर लढण्यासाठी ह्यांचं योगदान आहे. आणि ह्यांना एवढं जर सतरा सतरा अठरा अठरा दिवस बसवत असतील तर प्रशासन काय करायला आलंय? कुठल्याही आमदाराचा, कलेक्टराचा, खासदाराचा, मंत्र्याचा पोरगा बॉर्डरवर लढतोय का सांगा, किंवा बॉर्डरवर जातोय हे मला सांगा. त्यांचा असा तर कुठं हुकूम दाखवायला पाहिजे एन डी एला वगैरे असला तर असेल, असला तर नाही तर नाही. सर्वसामान्य लोकांना सैनिक जातोय, बॉर्डरवर जातोय, तो रक्त सांडतोय, त्यावेळेला आम्हाला हे भोगायला मिळतंय, आम्ही शांत झोपतोय. आणि त्यांना जर तुम्ही जर अठरा अठरा दिवस बसवत असेल ना, सरकारची जर तेरावा घाला लावत असेल ना, तर ह्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. तर माझ्या मते मला एवढं वाटतंय की प्रशासनानं आणि ह्या लोकप्रतिनिधींनी ज्यांच्यामुळं तुम्ही झोपतायसा त्यांच्यासाठी एकवीस फक्त कामगार आहेत माजी सैनिक, त्यांना तुम्ही ताबडतोब न्याय द्यावा. न्याय न दिल्यास पंधरा ऑगस्टच्या आत न्याय द्या. पंधरा ऑगस्ट हा आपला भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे, त्याच्या आत जर नाही न्याय दिल्यास छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या समोर ह्या नावाच्या समोरच सामूहिक आत्मदहन करण्यात येईल, याची दक्षता प्रशासनाने व उच्च शिक्षण मंत्री वगैरे जे कोण असतील ते, तर त्यांना त्याची झळ पोहोचलेली नाही आहे. त्या लोकांनी ह्याचा विचार करावा आणि ताबडतोब यांना न्याय द्यावा. पंधरा ऑगस्टच्या आत, म्हणजे आता दोन तीन दिवसातच मिळाला पाहिजे, पंधरा ऑगस्टची वाट बघू नका, एवढीच माझी विनंती आहे. वंदे मातरम, जय जवान, जय किसान, जय भवानी, जय.